नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज सगळं माझं आवडीचं जेवण आहे, जसं की कारलं असो किंवा शेवग्याची आमटी असो. तर कारलं मी आधी अर्धा एक तास भिजवून घेते, मीठ आणि हळद टाकते आणि चांगलं कालवून घेते. मीठ आणि हळद त्या कारल्या लागायला पाहिजे आणि भरपूर असं पाणी ओतून ठेवायचं आणि अर्धा तास भिजवायचं. आणि सगळं स्वयंपाक झालं की तव्यावर परतून घ्यायचं. खरंच लोखंडी तव्यावरतीच कारलं केलं पाहिजे, मला तर असं अट्टहास वाटतो, खूप छान टेस्ट लागते. आणि परत पाच सहा
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघता बघताना श्रावण महिन्यातला शेवटचा रविवार आला. तर कसं श्रावण महिना गेला हे काही कळलंच नाही. आणि आज आपल्याला झाडांची कटिंग वगैरे करायची. समोरची जी झाडं आहेत ना आपली शोची, त्यामुळं काय व्हायला इतकी मच्छर व्हायला लागलेत ना, इतकी स्वच्छता असून भरपूर अशी मच्छर आणि झाडांची पण वाढ व्यवस्थित अगदी होऊ शकते. तर सकाळ सकाळी देवांना गुलाबाचं फुल काढायला गेले. काल एक उमललं होतं, 2-3 उमलायचे होते. तर आम्ही काय केलं माहिती आहे का, तुम्हाला दाखवायचं राहिलंच काल गडबडीमध्ये. तर गोठ्यामध्ये जेव्हा मुरूम टाकायचं होतं ना पुढं, त्यावेळेस मुरूम टाकून घेतले आणि ती मुरूम शेळ्यांना आणि पिल्ल्यांना पण बाहेर बांधले. तर जाईने सगळं गुलाबाचं थोडंफार झाड खाल्लं, फुलं पण खाल्ली. परी मला सांगत आली आणि ड्रायव्हर म्हणलं की पोरींचं न्हाणं धुणं आमचं असते, कारण की सकाळ सकाळी बघा शाळा असते सईची आणि परत ना परत गारवा असतो, त्यामुळे पोरींचे डोके वगैरे काही होत नाही. देवपूजा वगैरे झालंय. तर <laughs> हे फडकं आटलं मी आईचं ब्लाऊज पिसाचं नेहमी मी ह्याच्यामध्ये दुरडीवरती किंवा काय तर असेल तर झाकायला घेते. आता म्हणलं पटपट थोडंसं स्वयंपाक आवरण्यासाठी तर भात शेवग्याची शेंग लावले. अगदी थोडं पाणी टाकलं म्हणजे शेवग्याची शेंग जास्त शिजणार नाही आणि कारलं पण अर्धा एक तास स्वयंपाक होईपर्यंत माझं भिजतंय, कडू पण आपण जातोय. आणि असं कारलं मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडते खाण्यासाठी. अगदी सोपी पण रेसिपी आहे. तर ह्याच्यावरती पटपट पटपट ना मी चपात्या लाटून घेणार आहे आणि एकदमच भाजून घेणार आहे. गॅस पण वाया जायला नको, काय नाही. आणि असं शेंगा आणलेत ना काल भुईमुगाच्या, तर चूल पण पेटणार नाही, काय नाही. रोज थोडं का होईना, बारीक बारीक पाऊस आहे ना, शेजाळलेलं जवळ नसतं, खूप आपदा होऊन जाते. तर मला जाळणवरतीच ना गॅसवरती शेंगा पण भाजायच्या आहे, परला आंघोळ घालायचे, सई झोपली झोपू दे म्हटलं, दररोज तिला झोपायला मिळतच नाही. त्यामुळे पटकन चपात्या वगैरे हे आवरते. आणि झाडं कट करायला आपल्या मळ्यामध्ये जे येतात ना काका, ते आले झाडं कट करायला, कारण की त्यांना अगदी सेफमध्ये झाडं कट करायला येतं. ते आपल्याला कट करायला किती जरी झालं येत नाही. मागच्या वर्षी यांनी कट केले, पूर्ण सेफ बिघडून गेला, त्यामुळं काका पण आले. तर म्हणलं आधी चपात्या वगैरे बनवून, तर ते काकांना पण चहा वगैरे द्यावा लागतो, त्यांना पण सगळं चहा वगैरे देऊन घेते. आणि काल शेपूची भाजी आणि कोथिंबीर तर असं धुवून हडकायला ठेवले होते, ते पण मला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तसं जर ठेवलं तर खूप छान भाजी जाते फ्रीजमध्ये. आणि ह्याच्यातले जे निबर निबर बिया असतात ना, ते सगळ्या बिया मी काढून घेते. आणि चांगलं असं ना चोळून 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 जोपर्यंत आपलं थोडंसं पांढरट पाणी निघत नाही ना, किती हिरवं पाणी, जितकं हिरवं पाणी ना तितकं कडूपणा जातो.
तर चांगलं 3-4 पाण्याने ना अर्धा तास तर कारलं भिजत घालते घालते मिठाच्या आणि हळदीच्या पाण्याने. असं पण करून बघायचं आणि धुवायचं. आता हे बघा, मी 3-4 पाण्याने आपलं कारलं धुतलंय, अगदी पांढरट असं माझं पाणी आहे. तर तवा तर माझा गरमच आहे, गॅस फक्त बंद केला होता. तर त्याच्यावरती ना तेलामध्ये पूर्ण ना हे कारलं फ्राय करून घेणार आहे.
आज ना मला खरं ह्यांचा खूप राग आलाय, कारण की हे बघा मला जाताना एकतर सांगून गेलं नाही, शुक्राचार्यला चालू आहे. आणि असंही आज रविवार होता, सईपरी घरातच होते आणि कशाची काही अडचण नसताना ह्यांनी जाताना आम्हाला न्यायला पाहिजे होतं असं मला वाटत होतं. कारण की बघा शुक्राचार्य जेव्हा आपण जातो ना तर त्यावेळेस तिथलं जर वातावरण, तिथली झाडी डोंगर आणि देवाचं दर्शन, पोरी पण खुश झाल्या असतात. श्रावण महिना होता ना त्यामुळं. तर हे गेल्यानंतर मग मला सांगतात, त्यामुळं दिवसभर काय मला करमलं नाही, त्यामुळं मी आज जरा थोडीशी ह्यांच्याशी रुसलेच आहे. तर इथं मला सकाळची कामं जी काय भाजी वगैरे करायची होती, तर एका बाजूला शेवग्याची आमटी पण करून घेतली, एका बाजूला आपलं कारलं पण बनवून घेतलं. फक्त त्यामध्ये थोडंसं गरम मसाला आणि धने पावडर थोडंसं याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर गावातले जावे ना कवितानं आज हे बघा असे धपाटे बनवले होते. तर अगदी गरम गरम डब्यात बनवून असं त्यांनी दिलेले होते. तर खूप छान धपाटे झाले होते. आणि जे ओले शेंगदाणे होते तेही भाजायचं चालू आहे. बाहेर चूल पेटत नाही त्यामुळं गॅसवरतीच ना असं चाळणमध्ये भाजले आणि पटकन होतं भाजून घ्यायचं.
आज ना जाईला पण बांधून टाकले, कारण की जाईचं करामती दाखवते तुम्हाला. तर तिथं मुरुम टाकले, तुम्हाला आधी मुरुम दाखवते. तर आपली पण शेवग्या शेंग गेली आता खायला. काय काय आणि ते इतकं पाणी साठत होतं ना, अक्षरशः पाय घसरत होता. तर बरंच ताई म्हणायचे ना शाळांना थोडं ना एक लेवल करा, एक लेवल करा. तर हे बघा अशा पद्धतीचं ना मुरुम टाकून घेतले, कारण की बघा बाजून थोडंसं घुस पण लागली होती.
ह्या बाजूनं. आणि काय होते मग शेळ्यांना थोडंसं घातकच आहे ना, तर असं करून घेतलंय. तर हे थोडंसं हडकेपर्यंत वाळेपर्यंत आणि थोडं जागा बदल. काय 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 गेल्या वर्षीच पपईचं झाड आहे, तर पपई ह्याला लागलेत, पपई काढलंच नव्हतं. काय काय तर बागेतल्या झाडांना मिरच्या लागायला चालू झालेत, सगळ्या बेडगी मिरच्या. तर संध्याकाळी ह्याला काढू आपण. काय काय एवढं ढिगारा पडलाय की, हा काय करून बसले तू? तर तुम्हाला दाखवते, इतकं सुंदर गुलाबाचं झाड आलं होतं, इतकी फुलं लागली होती, फूल बी खाल्लंय, फूल बी खाल्लंय परे, आणि सगळंच खाल्लंय, झाडच खाल्लंय. हा कसं करायचं ह्याला? टेकन दिलं होतं आम्ही ह्याला, सगळं झाडच हलवलंय. तर ह्याला मी बांधून घेते. तर शेंडा तेवढं ठेवलाय, बरं झालं. शेंडा जर खाल्ला असता झाडच पूर्ण वाया गेलं असतं. खराटा करून टाकला ह्याला, खराटा. फूल पण खाल्लंय, वांग्याचं झाड खाल्लंय, काय काय खाल्लंय तू? आगाव निव्वळ आगाव आहे आगाव. तर ह्याला ना तर मला चांगलं टेकू द्यावं लागणार आहे, त्याशिवाय ना हे झाड उबदार येणार नाही. तर इथं काय ए बाळा येते का त्याच्यावरनं चालवायला गाडी? तू नको जाऊ लकी आता. छोट्याला आलाय सेप चांगला. आणि हे पावसाळ्यातच फुलं येतात ह्याला, पांढरे पांढरे पांढरे. हा ती वय येते की वय? हे सब्जा
तिथनं ह्या ह्याच्या पुढे चालवतच येत नाही.
आणि हे फूल येते. आ
ह्याच्या पुढे चालवतच येत नाही.
चालूच नको ना सायकल ऋतुल. बरंच निघालंय वा. हा लयच वाढलं होतं गेल्या वर्षी, कट केलं आम्ही काय तर त्या सेप आला. थोडेच पाऊस पडले, कुठं जात नाही ग बाई. तर आपले फुलं पण खूप छान आले. हे वा. पेरू मोठे झाले परी, सरदार पेरू बघ किती. आणि त्याला आणखीन आ लय गोड आहे भाऊ, साखर खाल्ल्यासारखंच. कुठलं ह्या वर्षी भरपूर आहे ते पेरू. तर हे बघा पेरूचं साईज मोठं व्हायला आलंय. हे बघ किती मोठं झालंय. आणखीन आलेत ग परी फुलं. हो किती सुंदर देखणं असं फुल आहे. हा
दीदीने एक पेरू ठरवलाय.
ठरवलाय खायच्या अगोदरच, ए मोठं व्हायच्या अगोदरच.
कुठे गेला ग?
तर तुम्हाला बुडापासून ते वरतीपर्यंत पेरूच पेरू. ए हात नको लावू बाळा, मोठं होणार नाही. बर ए नको ग बाबू.
मग मी दीदीला म्हणलं
भरपूर पेरू आहेत देशी पेरूला तर पेरूच पेरू आहेत, लिंबू लागले आणि लागले तर
भरलंय ती.
पेरू भरले ह्या वर्षी.
बाहेर जायला लागले आई झाड.
नाही नाही आता हे पीक निघोस तर ह्याला नाही काय करायचं एवढं, खाऊन टाकायचं, खाऊन टाकायचं.
गोड.
हा
मागच्या शाळेला जाताना किती न्यायचं?
होय की. सीताफळं पण तेवढीच लागलेत ह्या वर्षी, पेरू पण तेवढंच लागलेत ह्या वर्षी.
आई,
भार भरपूर आहे सीताफळाला बी, पेरूला बी.
रामफळ नाही का दिसलं?
रामफळाला फुलं भरपूर आलेत. हे दिसले का?
हा, दिसलं दिसलं.
फुलंच फुलं आहेत. मला हे झाड कट करायचं होतं, पण फुलं असलं की कट करायला येत नाही.
आई, गुहा झालाय बघा.
तुला मार देणार आहे आगाव.
ती पण खाऊन टाकलंय बघ ना, ते बुडका बघ की बुडका तो.
बुडका काय पोरगी आगाव ही.
<laughs> माझं गुलाब खाऊन टाकलंय आगाऊ नोय.
हा, घासून घासून काढले बघ सगळं. पूर्ण गुलाब खाऊन टाकले. देशी गुलाबाचं झाड आहे.
काय खाऊ? आगाव, नुसतं आगाव.
आणि ह्या पेरूला तर माप नाही, पेरू आपण मोजू शकत नाहीत इतके पेरू आहेत ह्या पेरूला. ह्या वर्षी ह्या पेरूला भरपूर असे पेरू लागले. तर सीताफळाला पण सीताफळ आपण मोजू शकत नाही, इतकी सीताफळं आहेत, इतकी मोजू शकणार नाही इतकी सीताफळं आहेत. खूप सीताफळ आहेत ह्या वर्षी. घरातली सगळी कामं पण आवरली होती आणि बागेत चक्कर टाकावं म्हणलं, कारण की बघा परी सांगितली होती गुलाबाचं झाड खाल्लंय जाईनं, त्यामुळं बघून जावं असं बोललं. आणि आळू पण इतकं पसरलं नाही आता. उन्हाळ्यात हिवाळ्यात एवढं नसतं, पण पावसाच्या सीझनमध्ये भरपूर अशी आळू असते. हे बघा. आणि चला आता मला हातपाय धुवून ना शिवलीला अमृत वाचायचं आहे. अगदी निवांतपणे बरं वाटतंय. जेव्हा काम होतंय तेव्हा मागं काय कशाचं काय टेन्शन किरकिर काही नसते. त्यामुळं आज 13 आणि 14वा अध्याय आहे, अगदी महत्त्वाचा अध्याय आहे. तर चला तर मी वाचून घेते. घरापाशीच ना म्हटलं आता इथं गवत आलंय, शेळा इथंच ना सोडल्या त्या, म्हणजे मी बांधलं इथं. आणि <laughs> दुपारचे 12 वाजले. इथलं इथं माझं लक्ष, जसं की 1:30-2 पर्यंत जर ह्या खाल्ल्या तर ह्यांचं पोट भरून जाते. हे बघा असलं गवत जे असतंय, जसं की आगारडा असो, तर हा आगारडा ना जेव्हा आपली दाढ वगैरे दुखते ना त्यावेळेस चावून चावून ह्याचा रस प्यायचा आणि दाताजवळ ठेवायचा, ह्याचा चोथा कमी येतो. तर हे काठं असतात ह्याला, परत काठं येतात, आणखी काय नाही ह्याला. तर हे पण आवडीचं अन्न आहे ह्यांचं, जसं की बोराचं झाड. खावा निवांत. हे असं गवतच गवत आहे. काय तिथं आलेत तर ना आपलं जातं उपडायचं होतं, त्याला मुहूर्तच लागत नव्हता, तर जातं उपडून घ्यायचं आहे आज. <laughs> ही सफाई झाल्यामुळे डाळ येत नव्हती नाही.
ते त्यामुळे ते भिंता झाल्या. ते आहे ते माहितच नाही मला. सुनेल की नाही ते छन्नीने उपटते काय की.
छन्नी ना. हा अण्णा आमच्या उपडते ते अण्णा. हा
ते गिरणीवाली घरचे घरी.
हा बसलं का आई? सरका डोळ्यात जात आहे.
म्हणून केलंय वाटतं.
हो.
अगं बाई, असं सोय केलीस, चप्पल ठेवली हा?
आजी चप्पल ठेवलेलं, मी त्याला थापी आणून दिले त्याला. रस प्यायला.
तुटले का तुटायचंय पंख?
ओ, तुटला इथनं बघ.
अगो बाई, एवढं इजन झाले वे त्याला. मग तू आता काय करलेस त्याला?
काय नाही, साखरेचं पाणी दिलं तर थोडंच पिलं त्यानं.
पिला?
हा.
कसं पाजले?
कापूस ओला करून असं ठेवलं तिथं.
अगं.
ओके, तो वन उठलं, कापूस ओला करून ठेवलेलं.
बघ इथं व्हय? ही
हा.
ह्याचं आयुष्य पण थोडं असतंय ग. बघ, एवढंच पंख कट झालं तर त्याला येतं ना.
ओके, इकडचे पण पंख तसेच झाले.
अगं अगं अगं, साखर गोळ हा? साखर पाणी पिऊन हे आले काय ताकद? उडते उडते परी.
अगं, पंख तुटलं त्याला कसं उडतंय?
उडते उडते, हे बघ. पडलं तेव्हा हालचाल करत होतं का?
हा.
पडलं तेव्हा हालचाल करत होता?
आजीनं बघितलेलं तेव्हा आजी म्हणली म्हणून त्याला धरलेलं, म्हणून मी इथं चपलीवर आणून ठेवलं, तिथं अजून इथंच आहे म्हणली आजी.
होय ना?
मग मी ही रस करण्यासाठी फुलं आणलेली.
हा, यात मध असते होय.
<laughs>
पी बाई पी, ताकद येते.
ही पी ना ती ही मुंगी पे लागली.
हम्म.
<laughs>
<laughs> मुंगी पेली हा. हे कशासाठी कापले डबडं तू?
हा?
ते डबडं कशासाठी कापले?
कापलेलं कशासाठी तर अजून राहिलंच.
जाऊ दे, उडेल परी, राहू दे.
नाही, मला कसं व्हायला लागलं. हा.
आण पिल का?
आजीचा.
कापूस पण घे मगाचा पिलो. तेव्हा एवढंच कट झाले पंख त्याच.
मला वाटलं की बसलंय.
आ, किती सुंदर आहे दिसायला. चिकटलंय चिकटलंय, पेणार कसं पण ते आता. हम्म.
आई पडायला लागली.
ठेव तसंच ठेव.
हम्म?
ठेव. अगं अगं अगं, पेते की. हा, ठेव तसंच, पेल. हा.
मग तू का अजून मग त्यावर?
नको नको, बाद झाला.
पी की बाबा. काढू का वर त्याच्या तोंडापाशी ठेवू का?
नको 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 नको, राहतोय.
हा, लय व्हायलंय. आ, खरंच.
परीचा प्रयत्न फळाला आलाय. तर सईचं परीचे कपडे खाली पडलेत वाऱ्याने, तर तिथं ठेवलं होतं ना आपल्या फुलपाखरूला. थोडंसं मध चाटलंय, साखर पाणी चाटलंय. म्हणू उठ उठ, ड्रेसवर ना आगाव चांगली बसलेस की.
ए, हो.
तर आपलं फुलपाखरू पण आलंय.
आई, त्याचा पंख तुटलाय.
बरोबर, तुला पुण्य लागेल पुण्य. हा, असू दे, त्याला हात बीत नको लावता.
बोटावर येते का बघू?
नको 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 ग बस.
बोटावर येते का बघू?
परतीस ती जायला राहू दे.
जात आहे आता, पंख चांगला हलवा लागला आता.
आलोय शुक्राचार्यला धबधबा खास बघण्यासाठी आपण आलोय. शुक्राचार्य मंदिर किंवा देवाचं आपण दर्शन आपण दरवेळेस घेतोच, पण ह्यावेळेस आलोय धबधबा. शुक्राचार्यपाशी एक धबधबा आहे. त्या
काय झाडी.
काय झाडी झाडी काय दिसत नाही डोंगरावरती, पण माणसं भरपूर दिसते ते.
आता आम्हाला चष्मा घाल.
पण इथं <laughs> पाणी काही नाही. पाव खाऊन घेतला आणि गाडी पार्क करून इथनं एक 1.5 किलोमीटर चालत जायला लागतं धबधब्याला. चालत चाललोय, आलोय खरं धबधब्याला, पण इथनं वाट काढत जायचं म्हणजे डोंगरातनं चालत जायचं म्हणजे एक नंबर वाटते, पण पाऊस नाही, ऊन पडलेलं आहे. पण धबधब्याला पाणी आहे की नाही काय माहीत नाही, बघू चला. भरपूर आता इथं काय म्हणजे शेवाळ भरपूर आहे, पाय घसरते, तरी पण जाऊ आपण. चालून चालून एकदम दमून गेलोय. पाणी बाटली आणली नाही प्यायला. आता कधी पॉईंटला जाईल, गाडीजवळ जाईल, एखादी बाटली पाण्याची घेऊन पाणी कधी पिल.
दमलेलं.
दृश्य पण अशी बघण्यासारखी आहे ना. अरे अरे, दोन डोंगराच्या मध्ये बरोबर दरीमध्ये, आणि जे दरीमध्ये जे पाणी वाहून जातं धबधब्याचं, त्या धबधब्यातूनच आम्ही चालत गेलो आणि त्यातूनच उतरून आलो. एवढंच की पाणी जास्त नव्हतं म्हणून आम्हाला जायला आलं, नाहीतर अवघड होतं. आणि जर जास्त असतं तर ह्यातून जायला येत नाही, मार्ग दुसरा घ्यावा लागला असता. पण चांगला आहे हो. पूर्ण झाडे आहे, पूर्ण झाडे आणि झाडीत फक्त एवढाच रोड आहे, त्या रोडनंच मस्त आहे. पण हे असं आहे बघा, हे दगड असे आहे, ते धबधबा जे असतो त्या धबधब्यातनं वाट काढत जायचं आहे. आणि आता घरच्यांना जर घेऊन यायचं म्हटलं तर बायका माणसाने ह्यातनं जायचं म्हणजे अवघडच आहे. तरी पण आपण घेऊन येऊ जर पाणी असेल तर.
हाय बघण्यासारखं, जर पाणी असेल तर बघण्यासारखं दृश्य आहे. धबधबा चांगला आहे, बघू तरी. पण वाट लय बेकार आहे हो, धबधब्यातूनच जायला लागते. जर यायला आलं त्यांना तर ठीक आहे, नाहीतर बाहेरच थांबायला लागेल. मस्त, फक्त पाणी जरा कमी आहे. धबधब्यात किती काय. चला, पाय भरून येते ते. आमच्या जोडीदारात पाय भरून आलं म्हणते. या चालत. काठी दे काठी. ए आणि कुणीकडनं कसं जायचं, पण रस्ता काय घाव ना आपल्याला. हा लोकेशन तर एक नंबर आहे बरं का. हे हे दगडात नाही, ह्याच्यात चालत आहे. पंपा उद्या घेऊन येऊ. ए उद्या येऊ. वाट काढत वाट काढत आम्ही आता चाललोय दगडात नाही ह्याच्यात ना. 1 किलोमीटर अजून 1.5 किलोमीटर आहे म्हणतात, बघू. आता निघालोय माघारी. ही वाट काढतच चाललोय. धबधब्यातनं जाण्यापेक्षा जरा थोडं बाजूनं जाऊ. आणि हे धबधब्याचे दगडं बघा, दगडं आणि पाणी जर मोठं असलं तर आत जायला येणार नाही अजिबात. पण गावाकडच्या बाजूला जर म्हटलं, म्हणजे गावाकडे जर म्हटलं तर हे धबधबा ठीक आहे. म्हणजे कसं दुष्काळी भागात काय पाऊस जास्त नसतो आणि धबधबे असे नसतात, डोंगर नसतात, त्याच्या मनानं ठीक आहे, तेवढंच करमणूक. आता आम्ही चाललोय माघारी. अशी वाट वाघ बघा, ही कडकडनं वाट काढत चाललोय. बघू चला. सुभाष नीट चला, पड चला. तीच आहे रोड.
कोणी तर मेली मेली तर.
माघारी यायला रस्ता आहे का बघा अगोदर.
लय लांब आहे.
धबधब्यात ना आपण चालत चाललोय है ना. ए हीच रोड आहे, हीच रोड आहे. पाणी आहे धबधब्यात,
आहे. घसर.
घसरते
एक पोरगी पडली मला.
पडले.
दमानं चला, दमानं. हळू या, हळू हळू, पाण्यात नाही या.
ए थांब रे.
बघा, रस्ता लय हे आहे. हम्म? धबधबा आहे. कमी आहे का? हा, आलो तसं बघण्यासारखं थोडंफार तर. काय वर चढाई होते रे. अरे
तर दोघंच ना मित्र मित्र गेले होते. तर शूट भाऊनी केलेलं आहे, म्हणजे माझ्या दिराने, म्हणजे यांच्या मित्रांनी केलेलं आहे. तर थोडासा वाकडा तिकडे हल्ला गेलेला आहे. दोघांनीच मजा करून आलेले आहे. त्यांचं थोडंसं दोघांचं काहीतरी काम होतं, तिथे गेल्यासारखं एक पॉईंट ते येताना बघून आलेत. शुक्राचार्याला का जायचं तिकडे त्यांना झालं नाही दर्शन करायला. गेल्या वर्षी आपण गेलो होतो, ते ब्लॉग तुम्ही नक्की बघा. त्यांची फॅमिली आणि आपली फॅमिली सगळे मिळून आम्ही गेलेलो, दर्शन केलं, परत जेवणही करून आलो होतं. घरचं जेवण घेऊन गेलो होतं. खूप छान असं वाटलं होतं तिथे गेल्यानंतर. तर असा होता आजचा ह्यांचा ब्लॉगिंग केलेला. तर कसा वाटलाय मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला.